सर्वांनी जोरात घोषणा द्यायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज थोडा जोरात घ्या आणि लाडक्या बहिणींना साहेबांकडून प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांनी नंतर एकवीसशे रुपये होणार आहेत, त्याच्यामुळे जोरात छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की, बाबासाहेब आंबेडकर की. हिंदुस्थानाचे संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुस्थानाचे सरसेनापती हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ज्यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे असे आपले सर्वांचे लाडके शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, बारशिंगे साहेब, झाडेवाले साहेब, अशोकजी वडे, जनाटे साहेब, मनीषाताई निमकर, वसंतजी चव्हाण साहेब, गावकर मॅडम, आताच आलेले आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदर
आता या ठिकाणी ज्यांची सर्व उपस्थित बांधव आणि भगिनी वाट पाहत होते आतुरतेने, असे आपणा
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, शिंदे साहब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा?
आपल्याला माहीतच आहे की आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी आज सर्व बहिणींना विरोधकांचा विरोध झुगारून सर्व लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि साहेबांनी आता घोषणा केलेली आहे की आपल्याला सरकार आल्यानंतर त्वरित एकवीसशे रुपये महिन्याला प्रत्येक महिन्यांच्या महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. विरोधकांनी अशी परिस्थिती निर्माण केली होती का महाविकास आघाडीचे नेते या योजनेच्या विरोधात कोर्टात गेले होते, तरी मुख्यमंत्री मोदी आणि शिंदे साहेबांनी सांगितलं का मी जिथपर्यंत आहे इथे तिथपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही, अशा पद्धतीची घोषणा साहेबांच्या माध्यमातून झाली. माझ्या आदिवासी बांधवांसाठी वनपट्टे असतील, त्या वनपट्ट्यात वनपट्टे असतील तर वनपट्ट्याच्या माध्यमातून सर्वांना योजना प्रत्येक वनपट्ट्यावर मिळत आहे. तसेच शेतकरी असतील, मच्छीमार असतील यांना सुद्धा पाच लाखाचा विमा यांच्या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तसेच या पालघर जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आणि भव्य असं वाढवण बंदर जिथे प्रत्येक एक लाखापेक्षा जास्त भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. औद्योगिक वसाहत क्षेत्र वाढवून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार देण्याच्या संदर्भात सुद्धा साहेबांची एक भूमिका आहे. आणि या भागामध्ये शैक्षणिक दर्जा उंचावण्याच्या संदर्भात साहेबांनी भूमिका घेतली आहे. प्रत्येक आदिवासी बांधव असतील, ओबीसी बांधव, मच्छीमार बांधव, शेतकरी बांधव यांना सर्वांना एक चांगलं नियोजन करण्याच्या माध्यमातून आपल्याला हे केलेलं आहे. दुसरं, साहेबांनी एक महत्वाचा निर्णय घेतला. हा साहेबांनी गोमाताला राष्ट्रमाता करण्याचं काम देशातला पहिला मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी गोमातेला राष्ट्रमातेचं हे दिलं. ही फार मोठी आपल्यासाठी आहे. आणि मित्रांनो, बाजूला असलेले धर्मांतर झालेले उमेदवार, बाकी झेडपटवाल्यांचे उमेदवार ना आपल्या समोर विलास तरे नावाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक म्हणून उभा उमेदवार आहे, त्याला बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. एवढंच आजच्या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.